सन्माननीय मारुतराव कोवासे साहेब, माजी खासदार, आपल्या विभागाचे उमेदवार सन्माननीय नामदेवराव किरसान साहेब, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे, ॲडव्होकेट रामभाऊ मेश्रामजी, चंद्रकांत भाऊ जोशी, विश्वजित कोवाशी, प्रभाकरजी वासेकर, माणिकरावजी तुरे, तपनजी जोशी, किशनराव शेट्टीजी, के.डी. मेश्राम साहेब, पूर्णचंद्रराव रायसिराम साहेब, अनिल कोठारेजी, प्रमोदराव आमचे भगत, अशोक तिवारी साहेब आणि किशोर जोशी, या ठिकाणी बसलेले आमचे भिवापुरेजी, राजेशजी आणि सर्व आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि उपस्थित माझ्या चामोर्शी तालुक्यातील 10ही सर्कलचे जिल्हा परिषदचे सर्व माझे कार्यकर्ते, पदाधिकारी. नाही घेतलं कोवाशी साहेबांचं नाव सुरुवातीलाच. कोवाशी साहेब ज्येष्ठ आहेत, त्यांचं नाव कसं सुटेल? नाव सुरुवातच त्यांच्यापासून केली आहे. आणि तुम्ही सर्व या तालुक्यातील ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते हो. खरं तर भाषण आज करणार नाही, भाषण करायला पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. नामदेवराव किरसान साहेबांनी उमेदवारांनी आपली भूमिका या ठिकाणी मांडली. तुम्हाला मी फक्त एवढ्यासाठी बोलवलं आहे की तुम्ही आपापल्या गावातील बूथ आणि त्या बूथाचं काम उत्तमरित्या कसं करू शकाल यासाठी चर्चेला बोलवलं आहे. जनरली आमचे लोक आपला बूथ सोडतात आणि दुसऱ्या गावातला वातावरण पाहायला जातात. माहोल कसा आहे, तुझ्या गावामध्ये खड्डा पडून जाते ना, माहोल दुसऱ्याचा पाहायला जाते. तर पहिले आपला घराले चुना मारा, दरवाजा बरोबर लाक करा, नाहीतर चोर दरवाजाच्या खिडकीतून घुसल आणि तुमचा घर साफ करून चालला जाईल आणि तुमची तुमच्या दुसऱ्या गावाला फिरत राहाल. तर पहिले आपला गाव घर ज्याला बूथ म्हणतो तो पहिले मजबूत करा. प्रत्येक घराघरात जा आणि मग थोडासा बाहेर फिरून या. बरोबर आहे ना? नाहीतर गाडी दिली, अरे चला रे वर्षाकडे कण चांगला माहोल आहे का वाईट आहे, तुम्ही आपले गाव आसपासची जबाबदारी सोडून, कारण ही रात्र वैऱ्याची आहे. तुम्ही हे निवडणूक कोणी काही म्हणू दे, जर पुन्हा या देशामध्ये मोदीची सरकार आली तर पुन्हा निवडणुका होणार की नाही हा अनेकांचा अनेक प्रकारचा, हा देशाचे पंतप्रधान या देशाचे हे हुकुमशहा आहे, यांना लोकशाही मान्य नाही आहे. ते कोणाचं ते तो तो हे करताय, तो बंद करतो जरा, ते बैठक दाखवायची नाही फक्त. झाला झाला बस, त्याला थांबवलं मी. तो उभा राहून शूटिंग करत होता. आमच्या घरामध्ये आम्ही कोणाची मा बहीण, बरोबर आहे ना? इथे काय शूटिंगला फाटिंग पाहिजे, मग आमचा राग कधी कधी निघायला पाहिजे का नाही? त्यामुळे मी त्याला जरा थांबवलं. हां, तर आज हा हुकुमशाही पद्धतीनं काम चालू आहे रे बाबा. म्हणून तुम्हाला अत्यंत तुमच्या सगळ्यांना महत्वाची पार पाडायची. आणि मला समजत नाही, 10 वर्ष झाले या नेत्यालाही झाले आणि दिल्लीच्या गोत्यालाही झाले. तो मोदाडी 10 वर्षात काय केलं तर काम तरी सांगा बरं. फक्त 5 किलो तांदूळ आणि गहू देते. काँग्रेसचं सरकार होतं कोळसे साहेब, 35 किलो धान्य आम्ही तांदूळ आणि गहू भेटत होते, एक कुटुंब महिनाभर खात होता. आता 5 किलो दिल्यावर काय दिला? आणि तरी म्हणते भैयो 80 करोड जनता को फ्री में राशन दे रहा हूं. हा राशन कुठं पुरणार आहे याचा आणि किती दिवस पुरणार? गरिबी वाढली, गरिबी श्रीमंतातली दरी वाढून गेली, सामान्य माणसाचं जगणं कठीण करून टाकलं. उद्या या देशामध्ये बहुजन लोक, आदिवासी, दलित, ओबीसी यांचं आरक्षण उद्या बंद होण्याची पाळी आली आहे. या देशातील जर संविधान बदलला तर तुम्ही आम्ही कुणाही विरुद्ध बोलू शकणार नाही, सरकार विरुद्ध बोलणार नाही, सरकार विरुद्ध आम्हाला लिहिता येणार नाही आणि या देशाचे स्वतंत्र नागरिक म्हणून तुम्हाला इथे राहता येणार. म्हणून तुम्हाला म्हणालो की हे भूलतापा देऊन तुमची फसवणूक करणारं सरकार आहे. याचं कारणच असं आहे, 10 वर्षामध्ये पहिले भ्रष्टाचार भ्रष्टाचार म्हणून काँग्रेसवर आरोप करून विकासाच्या गोष्टी करून मोदी सरकार सत्तेवर आलं आणि 19 मध्ये मत मागताना विकासावर मागितलंच नाही. बालाकोट शूरवीर सहित केला त्यांनीच, मारले सैनिक त्यांनीच आणि त्यांच्याच नावानं मत मागत फिरत होतं. हे वस्तुस्थिती आहे. बालाकोट पुलवामाचं झालं ना प्रकरण, 40 सैनिकाचा आता काल परवा एका टीव्हीवर त्या सैनिकाच्या बायकोनी सांगितलं, माझ्या नवऱ्याचा खून मोदी सरकारनं केला म्हणून सांगितलं, सैनिकाच्या बाईनी सांगितलं. आणि ही परिस्थिती आता झाली 19 मध्ये. 19 ते 24 मध्ये काहीच काम केलं नाही, विकासाच्या गोष्टी केल्या, काम झालंच नाही. आता तो श्रीरामाच्या नावानं मत मागताय. अरे धर्माच्या नावानं, देवाच्या नावानं मत म्हणजे काय भागवत सप्ताह भरवायचा हो का 9 दिवसाचा? हरिराम करा, हरिपाठ करा, यासाठी राहते काय? देशाची निवडणूक देशाच्या विकासासाठी, समृद्धीसाठी, गरीब माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी, गरीब माणसाला हक्क देण्यासाठी. पण ते 5 वर्ष काहीच करू शकले नाही आणि आता रामाच्या नावानं मत मागतात. जय श्रीराम म्हणायचा. अरे ज्याला त्याला धर्म प्यारा आहेच. बौद्ध असेल तर बौद्ध धर्माचं गुणगे करेल, आदिवासी असतील तर आदिवासी आमच्या संस्कृतीप्रमाणे देवाला मानतो, मुस्लिम असेल तर अल्लाला मानतो, ख्रिश्चन असेल तर येशूला मानतो, हिंदू असेल तर आपल्या देवांना मानतो. पण यांनी धर्माच्या नावाने उद्रेक करून ठेवला. तुम्ही आम्ही सगळे खेड्यातले लोक आहोत, आमच्या डोक्यामध्ये यांनी भूत शिरवला. भूत यासाठी शिरवला की विकासाच्या नावानं जर मतं मागतो म्हणलं तर लोक जोडे हाणतील, म्हणून श्रीराम म्हणा आणि धर्माचं नाव घ्या तर लोक मतं देतील. मला एक सांगा, धर्माच्या नावाने राजकारण करणं म्हणजे विकासाला संपवणं आहे, विकास खतम करणं आहे. एक सिमेंट रस्ता दिसला ना हा, तेवढा सोडला तर काही झाला नाही. मी त्या दिवशी भाषणातून म्हणालो, काँग्रेसची सरकार होती, मी राज्यमंत्री होतो, चीजडोहचा बॅरेज आम्ही बांधला, मी मंजुरी दिली होती त्यावेळेस राज्यमंत्री असताना. आणि आज तिथला पाणी 10 वर्षामध्ये रेगडीच्या कॅनालपर्यंत हे नालायक लोक टाकू शकले नाही, एकही लिफ्ट इरिगेशन बांधू शकले नाही. आणि तो नेत्या तर असा निष्क्रिय आहे. अरे काहीच कामाचा नाही हो.
का बोलते तर माहीत नाही, बोलला तर समजत नाही, समजला तर काही उमजत नाही, आणि उमजला तर नेत्या तोपर्यंत माईक सोडून कुठेतरी गेलेला दिसते. 10 मिनिट बोलत नाही. बोलायला सुरुवात केली का आता मला दुसऱ्या ठिकाणी कार्यक्रम, म्हणजे कार्यक्रम राहतच नाही, कारण इकडे माईकवर बोलताच येत नाही. आता पाहिले तुम्ही 1 तास ते प्राध्यापक राहिले आहेत. कोण? किरसान साहेब प्राध्यापक होते, एक्साईजचे ऑफिसर होते, 8-10 डिग्री आहेत, उत्तम सभागृहामध्ये दिल्लीच्या मांडू शकतील, बोलू शकतील. नेत्यांना काहीच समजत नाही. कोवासे साहेब हा नेते काही ओरिजिनल आदिवासी नव्हे बरं, इमानदारीने सांगतो. हा मध्य प्रदेशातला भूमिहल नावाची जात आहे तो. मी याचे पुरे प्रमाणपत्र काढून आणलो, याच्या संदर्भात मी केस टाकणारच आहे. हा अजिबात नव्हे. याचा भाऊ RTO होता, तरी मी म्हणत होतो नेते नावाचा माणूस आदिवासी कसा असेल जी? कोवासे असतील, हलामी असतील, हिचामी असतील, मडावी असतील, नेते मग सगळेच आदिवासीनं नेते करून टाकला का सगळेच खासदार म्हणून फिरतील? तो ओरिजिनल नाही, त्याचे प्रमाणपत्र आम्ही गोळा केलेले आहे. तो बनवून इथे आला. भाऊ RTO होता गडचिरोलीचा, त्याच्याबरोबर आहे. आणि आता तर हे आमच्या बरोबरचे सोंडे गेलेत तिकडे दोन दोन. तो उसेंडी गेला आणि तो कोडवते गेला. हम दो हमारे दो, कोडवते. तिसरा माणूसच नाही भेटा त्यांच्यावर. नवरा बायको दोघेशे, दोघेच बसे, दोघेच जायत. आता तिथे जाऊन काय भेटणार आहे? त्या कोडवत्याने सांगितलं म्हणे येथे फारच स्पर्धा आहे म्हणे काँग्रेसमध्ये. येथे स्पर्धा होती काँग्रेसमध्ये. आता तिथे लाईनीत लोक आहे, 4 तर डॉक्टर्स आहेत बेटे, नाही नाही 5 झालेत बाईला धरून. होळी बरं, हे यांची स्पर्धा अशी, पहिले नेत्याला उमेदवारी भेटताना होळी बोर्ड लावला, म्हणजे नेत्याची गोडी नेत्याला दिली, होडीनं गोडी. आता होडीले गचांडी मारायला गेला उसेंडी, या दोघांचे घराचं खाली करायसाठी गेला घरोटे नरोट्या, आणि त्याच्यामध्ये जाऊन घुसला कोडवत्या. एक एक अनार और सौ बीमार, म्हणजे हे कोणाला यांची उमेदवारी आमदारकीची भेटत, सगळेच आमदारकीसाठी गेलेत आणि एकामेकाशी भांडत आहेत.
आता आमच्या होडीला माहित आहे बिचाऱ्यांना की नेत्या पडत नाही तोपर्यंत होडीचा नंबर खासदार केले लागत नाही. आणि त्यामुळं मला वाटतं की तसाही काही प्रयत्न चालू असेल. आम्हाला आनंद आहे, नाहीतरी नेत्याचा आणि भ्रष्टाचार तर एवढा आहे, 200 कोटीचे कामं 10-10 लाखाचे तुकडे पाडून खाले. किती? 200 कोटीचे कामं या मतदारसंघामध्ये आमदार खासदारांनी 200 कोटीच्या कामाचे तुकडे पाडले, 10-10 कोटीचे कामं आणि वाटून दिले, 20% कमिशन घेतले आणि त्या कामाचा पत्ताच नाही. 200 कोटीमध्ये पुऱ्या तालुक्यामध्ये विधानसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक रस्ता डांबराचा आणि फेरडांबरीकरणाचा झाला असता. एवढे बेईमान हे आहे. जवळपास 500 कोटीचे कामं वाटून खाले त्यांनी. 500 कोटी, एक नाही दोन नाही, आणि सगळे कमिशन 20% झाले. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून एकामेकाचा हे बंदोबस्त करत राहतील. तसाही मी नेहमी म्हणतो का नेते तसाही पडला आहे, कारण निष्क्रिय माणूस, काम काही केलं नाही. आम्ही काय करायचं ठरवलं, मोदीची बकवास गॅरंटी आहे, बकवास झूट. 2014चे भाषण करा, एक तरी त्यांनी दिलेला शब्द पाळला आहे का? एक तरी सांगा. 2019चा भाषण करा, एक तरी वचन त्यांनी पाळलंय का पहा. तरी म्हणते मोदी की गॅरंटी. मला काहीची गॅरंटी नहीं, गारंटी यही है पेट्रोल 125 रुपए का होगा, ये मेरी गारंटी है. गैस सिलेंडर 1500 रुपए का होगा, ये मोदी की गारंटी है. किसान आत्महत्या करेगा, ये मोदी की गारंटी है. हिंदुस्तान में चाइना घुस के आएगा, ये मेरी मोदी की गारंटी है. बेरोजगार भीख मांगेगा कटोरा लेकर, ये मोदी की गारंटी है. तेल खाने का 70 रुपए से 300 रुपए देगा. लोग खाना खाएंगे, तेल नहीं खाएंगे तो तबीयत इनकी सुधर जाएगी, तेल खाने से बिगड़ जाती है, इसीलिए मैंने रेट बढ़ाया, ये मोदी की गॅरंटी होगी. आता काय काय गॅरंटी, म्हणून हे सगळी गॅरंटी बकवास आहे. राहुल गांधींनी गॅरंटी दिली आहे तुम्हाला पंचसूत्रीमध्ये, युवा तरुणांना न्याय, 1 लाखाची नोकरी मिळाली नाही तर दर वर्षाला 1 लाख रुपये युवकांच्या खात्यात टाकायचा आम्ही जाहीरनामा काढलाय, आमच्या पक्षाने जाहीरनामा काढलाय. 1 लाख रुपये त्याच्या खात्यात टाकायचा केंद्रातील सत्ता आल्यानंतर. कारण 19 लाख कोटी रुपये उद्योगपतीचे माफ केले नरेंद्र मोदीने, बँका बुडवून टाकल्या. शेतकऱ्याचा 50,000चा कर्ज माफ करता येत नाही, पण व्यापाऱ्याचा 19 लाख कोटीचा कर्ज माफ केला. आम्ही या व्यापाऱ्याकडून पैसे काढू आणि युवकाच्या खात्यामध्ये 1-1 लाख रुपये टाकू. जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत त्याच्या खात्यामध्ये 1 लाख रुपये येतील. ही गॅरंटी काँग्रेसने दिली. दुसरी गॅरंटी, महिला महागाई वाढली, कमी नाही झाली तरी चालेल, पण 1 लाख रुपये महिलाच्या खात्यामध्ये गेले पाहिजे. म्हणून गरीब महिलांच्या खात्यामध्ये 1 लाख रुपया टाकण्याचे आम्ही आमच्या राहुल गांधींनी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेब आमचे अध्यक्ष यांनी आपल्याला गॅरंटी दिली आहे. MSP साठी कायदा करण्याची गॅरंटी दिली. किसान न्याय, कर्जमाफी आयोगाची निर्मिती करू, न्यारी न्याय, महालक्ष्मी आर्थिकदृष्ट्या कमकुवत असलेल्या महिलेला 1 लाख रुपये, सरकारी नोकऱ्यामध्ये 50% महिलांसाठी आरक्षण, आशा भगिनी, अंगणवाडी सेविका, मध्यान्ह भोजन करणाऱ्या महिलांना पगार दुप्पट करू, जय जवान अग्निवीर योजना रद्द होईल आणि लष्करामध्ये परमनंट लष्करामध्ये लोकांची भरती होईल. अग्निवीर अग्निवीर करून मूर्ख बनवण्याचं काम झालं. याबरोबरच हिस्सेदारी, ज्या समाजाची जेवढी लोकसंख्या त्यांना बजेटमधून तेवढा हिस्सा मिळाला पाहिजे, त्यासाठी जनगणना केली जाईल, ही सुद्धा गॅरंटी दिली. त्याच्याही पलीकडं कमीत कमी रोजगार हमीचे 400 रुपये श्रमिकांना मिळाले पाहिजेत, पगार रोजचा पगार, हा कायदा करायचा निर्णय आमच्या सरकारने घेतला आहे. असे अनेक निर्णय घेतले, ते वाचाल तर तुम्हाला समजेल. तुम्हाला अधिक नाही बोलत, तुम्हाला मी पर्सनल जिल्हा परिषद सर्कल वाईज, गाव वाईज 2-2 मिनिट भेटणार आहे. त्या ठिकाणी मी बसण्याची व्यवस्था केली आहे. फक्त गाव वाईजचा आवाज होईल तेवढेच तिथे या. कुरगाड्यापासून सुरू करतो, 10-15 मिनिटांमध्ये संपवतो. तुम्हाला पर्सनल माझ्याशी चर्चा होणार आहे. आपण आलात, आपापला क्षेत्र सांभाळा, तुम्हाला लिहून ठेवा. तो फडणवीस आणि नेत्यांनी शिष्यवृत्ती मी सुरू केली, त्यावेळेस होते पुरी जिरवून टाकतो, तर ती शुद्ध झाले. तिकडे चोर होते, तिकडे देशामध्ये आले. हा हृदय असतो पक्षाचा, हा हृदय चालला तर बॉडी चालते, शरीर चालते. तसाच कार्यकर्ता धावला तर पक्ष धावतो. म्हणून तुम्ही उद्यापासून या निवडणुकीमध्ये परिवर्तनासाठी आपले 10 दिवस न झोपता, आराम न करता, वेळ काढून, श्रम करून, घाम गाळून 10 दिवस तुम्ही जागा आणि या देशामध्ये परिवर्तन घडवण्याचे साक्षीदार तुम्ही व्हा, ही तुम्हाला विनंती करतो आणि इथे थांबतो. धन्यवाद.